गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
ऑपरेशन सिंदूरच्या यशाचा सन्मान करत आज पंढरपुरात भव्य तिरंगा सन्मान मोटारसायकल रॅली काढण्यात आली. भारत माता की जय आणि सैन्यदलाच्या जयघोषांनी निनादलेले रस्ते, हाती तिरंगा, हृदयात राष्ट्रभक्ती हे पंढरपुरातील प्रमुख रस्त्यावरील दृश्य अविस्मरणीय होतं. दहशतवाद्यांना पोसणाऱ्या पाकिस्तानला धडा शिकवण्यासाठी राबवलेल्या ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून भारतीय सेनेनं हा नवा नव भारत आहे जो आपल्या शत्रूंना घरात घुसून प्रत्युत्तर देतो, अशीच भावना व्यक्त होताना दिसून आली. युवक नेते प्रणव परिचारक यांनी केलेल्या आवाहनास प्रतिसाद देत तरुण मोठ्या संख्येनं हाती तिरंगा घेऊन सहभागी झाल्याचं दिसून आलं. पंढरपुरातील टिळक स्मारक मैदान येथून या भव्य तिरंगा सन्मान रॅलीचा शुभारंभ करण्यात आला. या रॅलीत आमदार समाधान आवताडे, युवक नेते प्रणव परिचारक, भाजपचे तालुकाध्यक्ष सुभाष मस्के, माजी नगराध्यक्ष लक्ष्मण शिरसाट, भाजप किसान मोर्चाचे प्रदेश सचिव माऊली हळणवर, माजी शहर अध्यक्ष विक्रम शिरसाट यांच्यासह भाजपचे विविध पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. पंढरपुरात एवढ्या भव्य प्रमाणात प्रथमच मोटारसायकल रॅली निघाल्याची चर्चा या निमित्तानं होताना दिसून आली.